ठराविक टाईम आहे, ज्या टाईममध्ये तुम्ही डायबेटीस रिव्हर्स करू शकता. एक तीन चार दिवसापूर्वी ओ पी डीत एक पेशंट आलेलं. प्रिव्हियस हिस्ट्री डायबिटीसचे जवळजवळ दहा बारा वर्ष झालं पेशंटला डायबेटीस आहे. एच बी वन सी अकरा झाला आहे. जेवणानंतरची शुगर अगदी चारशे साडेचारशे राहते, जेवणा अगोदरची शुगर दोनशे अडीचशे राहते. मी विचारलं पेशंटला की तुम्ही पथ्य काय काय पाळता, तर ते म्हणले हे बघा, डायबेटीस वगैरे असलं काय नाही आहे, मला सांगितलं तेवढ्या गोळ्या मी खातो आणि मग मटण, मासे, अंडी, गोड सगळं सगळं मी अगदी व्यवस्थित खातो. त्यानंतर मला असं वाटलं की डायबिटीसच्या पेशंटला ह्या गोष्टी काही सांगणं समजावणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला डायबिटीस झाला आहे, तुमचा एच बी वन सी सातच्या वर गेला आहे, तुमची जेवणाआधीची जेवणानंतरची शुगर वाढती आहे, म्हणजे तुम्हाला डायबिटीस झालं आहे, शुगर झाली आहे, हे तुम्ही पहिला मान्य करा, स्वीकारा, एक्सेप्ट करा की हे मला झालं आहे. आणि तुमचे फिजिशियन, तुमचे डॉक्टर तुम्हाला जी पण औषधं खायला सांगतायत ती औषधं तुम्ही खायला सुरू करायला पाहिजे. आणि जर तुमची खरंच मनापासून इच्छा असेल की मी मला झालेल्या डायबिटीसमधून म काही ठराविक टाईम आहे, ज्या टाईममध्ये तुम्ही डायबेटीस रिव्हर्स करू शकता. मला जर डायबेटीस रिव्हर्स करायची असेल तर तुम्हाला मी सांगते ते ह्या पुढच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, अगदी कंपल्सरी.